नाम संकीर्तन साधन पै सोपे, जळतील पापे जन्मांतरे जन्मांतरे. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण नारायण. ठाईच बैसोनी करा एक चित्त, आवडी अनंत आळवावा आळवावा. राम कृष्ण हरी विठ्ठल केशवा, मंत्र हा जपावा सर्व काळ सर्व काळ. या वीण आणिक असता साधन, वाहातसे आण विठोबाची विठोबाची. तुका म्हणे सोपे आहे सर्वाहुनी, शहाणा तो धनी घेतो येथे घेतो येथे. न लगती सायास जावे वनांतरा, सुखे येतो घरा नारायण नारायण. हरिप्राप्तीसाठी नामसंकीर्तन हे अत्यंत सोपे साधन आहे. नामसंकीर्तनामुळे जन्मजन्मांतरीची पापे आणि जन्ममृत्यूही संपून जातात. हरिप्राप्तीसाठी वनात एकांतात जाऊन तपश्चर्या, ध्यान, योग असे देहदंड सोसण्याची, कष्ट करण्याची आवश्यकता नाही. नामसंकीर्तनाने हा नारायण सहज आनंदाने घरास येतो. एका ठिकाणी बसून एकचित्त करावे. मोठ्या आवडीने आनंदी अंतःकरणाने त्या अनंताला आळवावे. रामकृष्ण हरी विठ्ठला केशवा या मंत्राचा सर्व काळ जप करावा. याशिवाय अन्य दुसरे साधन आहे असे कोणी सांगत असेल तर ते खोटे आहे. मी विठ्ठलाची शपथ घेऊन सांगतो. तुकाराम महाराज म्हणतात, हरिनाम हे सर्वाहुनी सोपे साधन आहे. शहाणा असेल तोच हरिनाम जपून या साधनात तृप्त होईल.